आजकालची बदलती जीवनशैली आणि बदलते वातावरण यामुळे आपण पाहतो की बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात, चेहऱ्यावर पिंपल्स येतात आणि केससुद्धा लवकर पांढरे होतात. तर नेहमी तरुण राहण्यासाठी कोमट पाण्यामध्ये असे काय मिसळून प्यावे ज्याने आपले चेहरा एकदम उजळ दिसेल आणि केससुद्धा पांढरे होणार नाहीत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, कोमट पाण्यामध्ये तुम्ही जर एक ते दोन चमचे मध मिसळून पिलात तर तुम्ही नेहमी तरुण राहाल. मित्रांनो, मधामध्ये असे गुणधर्म आहेत जे आपली त्वचा सुंदर ठेवण्यासाठी मदत करते, सोबतच आपल्या केसांचे आरोग्यसुद्धा उत्तम ठेवते. त्यामुळे तुम्ही कोमट पाण्यामध्ये दोन ते तीन चमचे मध मिक्स करा, एक दोन चमचा करा किंवा दोन ते तीन, तुम्हाला जेवढे आवडेल तेवढे, जास्त पण लई नका करू, जास्तीत जास्त तीन ते चार चमचेच तुम्ही करायचे आहेत मध मिक्स. आणि तुम्ही जर हे पिलात मिश्रण तर तुम्हाला नक्कीच खूप सारे फायदे होतात. पोट दुसऱ्या दिवशी व्यवस्थितपणे साफ होण्यासाठी सुद्धा मदत होते. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल तर व्हिडिओ तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा ही उपयुक्त माहिती मिळेल. आणि मित्रांनो, आणि या यापुढील काळामध्ये सुद्धा खूप सारे व्हिडिओज येणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.